काय सांगाल की आपण परदेशामध्ये शिक्षण घेतलं, परदेशातून इकडे येऊन जनतेची सेवा करायची ही भावना आपल्यामध्ये कशी आली?
नाही, काय होतं की हा जो माझा प्रवास आहे हा पेणमधल्या दादर गावचा माझा जन्म आहे आणि पेण दादर गावाची एक जर तुम्हाला कहाणी माहिती असेल तर पेण दादर गाव हे एक बेट आहे. 3000 एकर जमीन याची सुपीक जमीन होती आणि काही कारणास्तव असं झालं की महापुरामुळे ही संपूर्ण जमीन आज नापीक झाली. गेले 30 वर्ष 35 वर्ष इथे शेती होत नाही आणि इथल्या बहुतांशी लोकांना आपल्या उदरनिर्वाहासाठी विविध गावांमध्ये शहरांमध्ये जावं लागलं आणि तशाच प्रकारचा काही कौटुंबिक प्रवास माझ्या कुटुंबाचा झालेला आहे. आणि पनवेलमध्ये माझं शिक्षण झालं. माझं बॅचलर्स ऑफ आर्किटेक्चरचं शिक्षण हे गव्हर्नमेंट कॉलेजमधनं रचना संसद मुंबई इथे झालं आणि त्यापुढे मी मुंबईमध्ये काम करत असताना अनेक ज्या नागरी समस्या, धारावी वगैरे सारख्या प्रकल्पांवरती काम केलं. तेव्हापासून सामाजिक बांधिलकी होती आणि कुठेतरी उच्च शिक्षण घ्यावं, जसं आपल्या ह्या पेण विभागातनं AT. Patil साहेब आहेत, अंतुले साहेब जसं लंडनला जाऊन शिकून आले होते, जसे आपल्या देशातले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांनी जसं लंडनला शिक्षण घेतलं, मी देखील तेथेच जाऊन त्याच युनिव्हर्सिटीमध्ये माझं मास्टर्स ऑफ आर्किटेक्चरचं शिक्षण घेतलं. तिथे शिक्षण घेत असताना मला त्यानंतर नोकरी करत असताना अनेक आंतरराष्ट्रीय प्रकल्पांवरती काम करण्याची संधी मिळाली. अतिशय दांडगा अनुभव मिळाला. पण कुठेतरी मनामध्ये खंत होती की आपल्या शिक्षणाचा फक्त वैयक्तिक फायदा होतो, याचा आपल्या समाजासाठी फायदा होत नाही. आणि मग एक कुठेतरी प्रेरणा असते. मी त्यावेळेला 2009मध्ये आपल्या देशामध्ये तुम्ही ऐकलं असेल की बाबा जो काही आतंकवादी हल्ला झाला होता आपल्या मुंबईला गेटवे ऑफ इंडियाच्या इथे त्या 26/11, तर त्यावेळेला माझ्या मनामध्ये कुठेतरी ही भावना आली की मला आता आपल्या देशात जायला पाहिजे, आपल्या देशासाठी काम करायलाच पाहिजे.
26.
त्या भावनेने मी इथे आलो आणि तेव्हापासून आजपर्यंत मी आर्किटेक्ट म्हणून, प्रकल्प सल्लागार म्हणून मुंबई, नवी मुंबई, पुण्यामध्ये काम करत असताना जवळजवळ 100 लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. याचबरोबरीने मी सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती काम करत होतो. मला काय आढळत होतं की हा जो काही विकास चालू आहे हा आपल्या स्थानिक समाज बांधवांच्या जमिनीवरती चालू आहे, पण आपला स्थानिक समाज कुठे आहे तर तो दुर्मिळ झालेला आहे, त्याचं स्थान आपल्याला कुठेच आढळून येत नाही. तर त्याच्यामध्ये जेव्हा विकास होत असतो तेव्हा जर तुम्ही दुबईसारखं जर उदाहरण पाहिलं तर दुबईमधल्या स्थानिकांसाठी वेगळे कायदे आहेत आणि बाहेरून परदेशातनं परप्रांतातनं जाणारे जे तिथे लोक आहेत, जे तिथे रोजगारासाठी जातात त्यांच्यासाठी वेगळे कायदे आहेत. सगळ्यातले सगळे फायदे त्यांनी स्थानिकांना दिले आहेत. मी म्हटलं स्थानिकांना सगळ्यातले सगळे नाही, पण जेव्हा विकास घडतोय त्यांच्या जमिनीवर घडतोय तेव्हा तिथल्या विकासाचा केंद्रबिंदू हा तिथला स्थानिक समाज असला पाहिजे, तिथला शेतकरी असला पाहिजे. या प्रकारचं वातावरण आपल्याला तिथे निर्माण करता यायला पाहिजे. यासाठी म्हणून मी प्रयत्न करत होतो. मी अनेक प्रकल्प असतील, नैना प्रकल्प आहे, तिथे MMRDAचा प्रकल्प आहे, पनवेल महानगरपालिकेचं वाढीव क्षेत्र आहे, MSRDC, या सगळ्या ठिकाणी जी जी गावं बाधित होत होती ह्या गावांमध्ये सातत्याने काम करून मी प्रयत्न केला की आपल्याला बदल व्हावा आणि शेतकऱ्यांची बाजू मांडून आपल्याला शेतकऱ्यांसाठी योग्य वातावरण निर्माण करावं. आणि तो प्रयत्न केल्यामुळे कुठेतरी सातत्याने आग्रह झाला की आपण हे करावं. आणि त्यातनंच मी एक महत्त्वाच्या विषयावरती काम करत होतो. माझं एकच स्वप्न होतं की आपले स्थानिक समाजाचे 1000 बिल्डर बनवायचे.
1000 बिल्डर जर आपण स्थानिक समाजाचे बनवले तर आपण संपूर्ण ह्या समाजाची भविष्याची दिशा बदलून टाकणार. कारण आज काय आहे की आज जर तुम्ही नवी मुंबईमध्ये बिल्डर म्हणून नावं विचारली तर ते परप्रांतीय लोकं असतात, शहा पटेल असतात, आपल्या वाद नाही. पण आपलं कोणी स्थानिक एक बिल्डरचं नाव माहिती आहे का किंवा म्हात्रे आहे, पाटील आहे, जोशी आहे, ठाकूर आहे, जो मोठा बिल्डर झाला आहे, तर कोणीच नाही. तर ही जी काय दुर्दशा स्थानिक समाजाची झाली आहे, बहुतांशी लोकं तिथे दुय्यम दर्जाचा रोजगार करतायत. अशा प्रकारची परिस्थिती तिसऱ्या मुंबईमध्ये उरण, पनवेल, पेण, खालापूर, कर्जत आणि अलिबाग इथे येऊ नये, रोह्यामध्ये येऊ नये, ह्या प्रकारासाठी म्हणून मी सातत्याने प्रयत्न करत होतो. आपले स्थानिक उद्योजक आणि बिल्डर बनवणं ही काळाची गरज आहे. तेव्हा जाऊन आपला स्थानिक समाज मुख्य विकासाच्या प्रवाहामध्ये राहू शकेल. नाहीतर जसं मुंबईमध्ये आज स्थानिक समाज आपल्याला शोधून देखील सापडत नाही, तशाच प्रकारची परिस्थिती इथे निर्माण होऊ शकते म्हणून मी काम करत होतो.
आता आपण आर्किटेक्चर आहात, म्हणजे बिल्डिंगचं डिझाईन कसं करायचं, बिल्डिंग कशी दिखावा म्हणजे चांगली दिसेल अशी आपण बनवतो. आपल्याला काय वाटतं की समाजाचं असं कुठेतरी चांगल्या पद्धतीनं दिसेल असा बनला नाही, कारण ज्यावेळेला 1968पासून ही विधानसभा अस्तित्वात आली तेव्हापासूनच्या आत्तापर्यंतचे जे काही आमदार असतील किंवा इकडचे स्थानिक प्रतिनिधी असतील त्यांनी समाजाला कुठेतरी आर्किटेक्ट करायचं काम केलं नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, नियोजनाचा अभाव हा सगळीकडेच आहे. ते नियोजन तुम्ही सामाजिक नियोजन म्हणा, ते नियोजन तुम्ही रोजगाराचं म्हणा, ते नियोजन तुम्ही पायाभूत सुविधांचं म्हणा, ते नियोजन तुम्ही शहरांचं किंवा ग्रामीण भागाचं म्हणा, नियोजनाचा अभाव इथे प्रचंड आढळलेला आहे. इथल्या नेत्यांची निष्क्रियता आपल्याला सगळीकडे फिरताना दिसते, ग्रामस्थांशी नागरिकांशी बोलताना दिसते. ही परिस्थिती कशामुळे आली तर निकृष्ट दर्जाचं नेतृत्व इथे लाभलेलं आहे. त्यांनी आजपर्यंत ज्या प्रकारची कामं करायला हवी होती त्या तुलनेने काहीच काम केलेलं नाही. आणि अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की आपला हा भाग हा प्रामुख्याने ग्रामीण भाग आहे. आज देखील पेण विधानसभा मतदारसंघामध्ये 80%हून अधिक मतदार हे ग्रामीण मतदार आहेत, हे शेतकरी आहेत. आणि या शेतकऱ्यांच्या जमिनी कुठेतरी कुठल्या तरी प्रकल्पांसाठी लाटण्यासाठी जास्त प्रमाणात प्रयत्न इथल्या नेतृत्वाने केलेले आहेत. इथे रिलायन्ससारखा सेसचा प्रकल्प झाला, त्यावेळची पण इथल्या नेतृत्वाची भूमिका आपल्याला माहिती आहे कशा प्रकारची होती. आज देखील इथे अनेक इतर उमेदवारांनी देखील त्याच प्रकारे कुठल्या इतर कॉर्पोरेट कंपन्यांना शेतकऱ्यांच्या जमिनी कमी किमतींमध्ये घेऊन मोठ्या किमतीमध्ये विकून दलाली खाण्याचे प्रयत्न केलेले आहेत. ह्या प्रकारचं वातावरण जर तुम्ही ग्रामीण भागांमध्ये केलं तर तुम्ही समाजाला उद्ध्वस्त करता. मी नीतिमत्तेने काम करत असताना, प्रामाणिकपणे काम करत असताना एकच भूमिका आहे की आमचा स्थानिक समाज ह्या संपूर्ण विकासाच्या प्रक्रियेमध्ये प्रबळ झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी नियोजन करतोय. मी नगरांचं नियोजन करतोय, मी समाजाचं नियोजन करण्याचा प्रयत्न करतोय, मी या सगळ्या स्थानिक समस्यांचं नियोजनबद्ध पद्धतीने या समाधान करण्याचा प्रयत्न माझा असणार आहे.
आता 2024ची विधानसभा निवडणूक आपण लढवतात, कशा प्रकारची तयारी आहे आणि खूप मोठे मोठे विरोधक आपल्यासमोर उभे आहेत, त्यांना आपण कशा प्रकारचं आव्हान देणार आहात?
नाही, विरोधक मोठे मोठे उभे आहेत असं मी मानत नाही.
काय असतं की जनतेच्या समोर जात असताना आपला विचार काय, आपला प्रामाणिकपणा काय, हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपलं व्हिजन काय हे सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपण किती कार्यनिष्ठ आहोत हे सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आणि जनता ही सगळी गोष्ट समजते. त्यांनी इथे नेतृत्वाचं जे प्रस्थापित आहे त्यांचं काम पाहिलेलं आहे. इथल्या प्रस्थापित नेतृत्वाने जर आज काम केलेलं असतं तर त्यांना खरोखर या संपूर्ण मतदारसंघामध्ये माझ्यासारख्या नवीन नेतृत्वाला जी संधी मिळते आहे त्याच्याकडे फार विशेष लक्ष दिलं नसतं. पण आज प्रत्येकाला माहिती आहे की इथे बदल अटळ आहे आणि ह्या बदलासाठी जो माझा प्रामाणिकपणा आहे तो खरा सच्चाई ठरणार आहे, कारण इथल्या जनतेला हा बदल पाहिजे. माझा विजय हा इथल्या सर्वसामान्य जनतेचा विजय असणार आहे आणि हे जनतेने ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे हा विजय होणारच आहे, हा बदल होणारच आहे.
म्हणजे समोरच्यांकडून असं एक देखील बोललं गेलं होतं पाठीमागच्या एक दोन दिवसामध्ये की अतुल म्हात्रे हे बाहेरून आलेले आहेत, त्यांना इकडच्या स्थानिक समस्यांबद्दल एवढं काही माहिती नाही आहे.
नाही, ही जी गोष्ट आहे ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. जर कोणाचं तसं म्हणणं असेल तर मी म्हणतो की 1 to 1 पत्रकारांच्या समोर आपण चर्चा करू आणि कोणाला किती माहिती आहे विभागाची, कोणाला किती या संपूर्ण कायदेशीर प्रक्रियेची, तांत्रिक प्रक्रियेची, या प्रकल्पांची माहिती आहे, याच्याबद्दल आपल्याला चर्चा करता येऊ शकते. मी 100% तुम्हाला सांगतो की आज MMRDA सारखा जो घातक प्रकल्प या पेण विधानसभा मतदारसंघामध्ये आलेला आहे, या प्रकल्पामुळे जे आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे, ह्याच्यासाठी जर कोणी काम करायचं असेल तर त्याच्यातली जी तांत्रिक माहिती, जी कायदेशीर माहिती असण्याची गरज आहे ते इथल्या प्रस्थापित नेतृत्वाला बिलकुल नाही, इतर कुठल्याही उमेदवाराला नाही. ज्या प्रकारचं काम गेले 10 वर्षांमध्ये मी ह्या अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या लढ्यांमध्ये तिसऱ्या मुंबई नावाखाली जे प्रकल्प आलेले आहेत सगळे त्याच्यामध्ये केलेलं आहे, त्यातनं कोणीही सांगू शकेल की हा प्रकारचा प्रकल्प, याच्यामधली शेतकऱ्यांची भूमिका, MIDC प्रकल्प, गेल प्रकल्प, सेजचे पूर्वीचे प्रश्न हे सोडवण्यासाठी सर्वात खंबीर अशी उमेदवारी जर कोणाची असेल तर ती माझीच आहे आणि त्यामुळे जनसामान्यांपर्यंत ही भूमिका स्पष्ट आहे आणि ते याला न्याय देणार आहेत.